Welcome back to my channel. Good morning. इथं बघू शकताय बघा, आत्ता 5:30 वाजले होते आणि इकडे बघा आस्था पण दिसते तुम्हाला इकडे अंधारात. आज सगळी म्हणजे आरव आस्था आणि आयुष तिघाच्या तिघं आज लवकर उठले होते. आणि इथं ना आरवचे पप्पा आज त्यांना आंबा वगैरे सगळं फवारून घ्यायचं होतं, म्हणून त्यांची पहाटेपासूनच तयारी सुरू होती. 5 वाजताच उठून औषध वगैरे बनवायचे सुरू होते. तर आता हे इकडे पाठीमागं फवारून घ्यायला लागलेत आणि आता आम्ही जाणार आहे लसूण लावायला. आणि इकडं बघा पुलावर दीपक दाजी, आयुष आणि आस्था दिसते. आरव सुद्धा बाहेरच आहे. आणि इथं आत्तींची माझी आंघोळ वगैरे झाली होती दोघींनी. आत्तीने देवाला अगरबत्ती वगैरे लावून घेतली, कारण रोहिणी म्हटली मी देवपूजा करते म्हणून. मग आम्ही आपलं आंघोळ वगैरे केली आणि आता दोघीजण मिळून चहा घ्यायला लागलो होतो. तसं तर लसूण लावायचं आमचं म्हणजे दसऱ्यातच होतं, पण ह्या वर्षी तुम्हालाही माहिती आहे पाऊस खूप होता, त्याच्यामुळे वापसाच येत नव्हता. म्हणून मग काय आम्ही आता म्हटलं दिवाळी वगैरे सगळी झाली तर आता लसूण लावून घेऊया म्हणून मग आता तयारीत होतो. आणि इथं आता निघालो होतो बघा, बाहेर आलो होतो. हो हो.
त्यातनं मुंगाच गेलं पळत ग.
एवढ्या लवकर उठले ते. आ अच्छा,
त्यातनं मुंगाच गेलं पळत. दैवर.
दैवार पडलेले हाय का, हाय का? हा. रोहिणी म्हटली मी स्वयंपाक आवरून घेते तोपर्यंत तुम्ही जाऊन या दोघीजण, कारण नेहमी आम्ही काय करतो 4-5 वाजेपर्यंत स्वयंपाक आवरतो आणि संध्याकाळी अंधार पडेपर्यंत जाऊन लसूण लावतो. पण आता ह्यावेळेस ती पण होती तर म्हणली सकाळी सकाळी लवकर ऊन पडायच्या अगोदर लावून या म्हटली दोघीजण, म्हणून मग आता आम्ही दोघे आलो होतो. आणि आता ती स्वयंपाकाला घरात लागली होती तयारीला. तसं तर मग आता एकटीवर जास्त लोड होतो म्हणून आत्तीने सगळं झाडू वगैरे मारून घेतला, तोपर्यंत मी चहा वगैरे बनवून घेतला. आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग आता आम्ही आलो बघा. आता इथं मोसंबीमध्ये लावायचं आहे आता लसूण आम्हाला. हा घेऊया ये, चल.
काय झालं ते पहिल्या लसणाचं कोणतं काय?
हा मग इथंच लावे घेऊ. थांबा
आयुष्यात जाणार आहे.
आत्ते इकडं बसा बरं. तुम्ही लसूण लावू लागायचंय का आम्हाला? होय आयुष आस्था हा एवढ्या लवकर झोपेत न उठून आली ते, आज 6 वाजताच उठलेत सगळी. दिद्दाने उठवले. हा.
आयुष, आयुष इकडं बघ.
अगं नुसतं दिदू,
आयुष, आयुष
अगं हे एक डोकं लावायचं असतंय एवढं, आता एवढं असू का
नकात माती जाती ग.
आता माझे ना छोटे.
हा.
दिदू? ऐक की ग,
कधी तर लावलंय का ग?
पप्पा कुठं आले?
<laughs> एवढं ठीक आहे, लय इकडे बी नको.
हा
म्हणजे हे यातनं पुन्हा
फक्त भात बसली
हा
खत टाकाय म्हणलं तर एवढी जागा राहते
ना
हो,
त्यात.
कापले ते ग.
तो पप्पा आले तर.
आयुष, आयुष आता लसूण लावून द्या ना.
नाही नाही, नको, दोघं पण नको.
बरं एक पोर कुडी.
पण नकत जाते, पण दोघंचे दोघं मागे लागते. हा, काय म्हणत होता आयुष तू? तू पल्लवी मामाला पोत्यात बांधून घेऊन घालून घेऊन जाणार आहे का पुण्याला? हा, का बर?
पण मला तिथं दादाची तुमची आठवण देते.
दिद्या दादाची तुमची आठवण येते म्हणून मग मला पोत्यात घालून नेणार का तू? <laughs> आणि दिदाला आणि दादाला कशात घालणार मग? दिदाला दादाला पोत्यातच घालणार का? मग आम्हाला भूक लागल्यावर पुण्याला जास्त तर मग काय खायला देणार तू? पोत्यात बांधल्यावर आम्ही कसं खायचं मग? खाऊ पाणी प्यायचं असल्यावर
बसमध्ये रमणं आहे ना,
बसमध्ये नमना आहे की, पण तू पोत्यात बांधलेला असल्यावर.
आम्ही ते बसमध्ये नाही धान घाल.
अरे हो, कुठनं पण सायकल घालू नको मध ना. हां
बाबा आता आयुष.
झालं काय पाडून पुढं घ्या, पटापटा लावते आता, झालं एवढं पण आता ह्यांनी घेतलं.
आणि इथं ना आस्था रुसून बसली होती, कारण तिला लसूण लावायचा होता आणि मी लावायला देत नव्हते म्हणून. कारण ना आस्था आणि आयुष दोघं पण मध्ये मध्ये हात घालत होते आणि इथं आम्हाला कसं उरकायचं पडलं होतं, कारण परत ऊन पडायच्या अगोदर म्हटलं लवकर आवरून घेऊन जाऊ घरी लावून बरं का. आणि इथं मग आत्ती मला अशा रेघा पाडून देत होत्या आणि मग मी लसूण फक्त पाठीमागं लावत होते. आणि सकाळी सकाळी उन्हाच्या अगोदर म्हटलं की लावायला पण जरा उरकतं. आणि इकडं मग आम्ही दोघी लसूण लावून घेत होतो, तोपर्यंत इकडं बघा यांचं तिकडचा प्लॉट फवारून झाला होता आणि ते इथं जिथं आम्ही लसूण लावत होते तिथला प्लॉटसुद्धा फवारून घेण्यासाठी आले होते बघा.
ओ
दिसतंय ना इथं ट्रॅक्टरवरती आहेत बघा. आणि थोडंसं आता म्हणजे काय म्हणते ते उजडायला लागलं होतं, त्याच्यामुळे जरा थोडं क्लिअरली आणि चांगलं दिसत होतं. आणि परवा बघा मी तुमच्यासोबत आपला मिनी व्लॉग शेअर केला होता की लसूण आम्ही सगळे गड्डे वगैरे फोडत होतो आणि मोठ्या मोठ्या कुड्या साईडला काढत होतो लावण्यासाठी म्हणून. आणि इथं कसं मोसंबीमध्ये ना आता रान एकदम असं आपलं भुसभुशीत झालंय, त्याच्यामुळे ना असं चांगलं म्हणजे लावताना पण काही त्रास होत नव्हता आणि ओलसर जागा होती. आणि आत्ताच तुम्ही बघितलं होतं की ह्यांचा ट्रॅक्टरने इथं काम वगैरे चालू होतं, गवत वगैरे काढून घेतलं होतं, माती लावून वगैरे घेतली होती, असे बद वगैरे बनवून घेतले होते. त्याच्यामुळे ना असं पूर्ण रानं भुसभुशीत चांगली झाली होती. मग लावायला पण उरकत होतं, पण थोडंसं जरा पाणी असल्यामुळं थोडंसं माती जरा ओली असल्यामुळे हाताला चिखल वगैरे जरा लागत होते.
पण काय नाही, कुड्या पण मोठ्या होत्या लसणाच्या, त्याच्यामुळे मग म्हटलं जरा लवकरच आवरून घ्यायला, म्हणजे उरकून घ्यावं म्हटलं. आणि लसणाचे गड्डे फोडलेले जे मी मिनी ब्लॉग शेअर केला होता त्याला बऱ्यापैकी मला सगळ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला विकत लसूण मिळेल का वगैरे असं. तर विकण्यासाठी आम्ही लसूण नाही लावते, म्हणजे आम्हाला वर्षभर पुरेल एवढाच आम्ही लसूण लावतो. आणि घरी कसं होतं, आमच्याकडे जरा लसणाचा वापर जरा जास्त असतो, त्याच्यामुळे आम्हाला पण भरपूर लागतो लसूण. आणि जर बीपी वगैरे जर त्याचा त्रास असेल तर लसूण जास्त खाल्लेला चांगला असतो ना. मग त्याच्यामुळे कसं होतं भाजीला वगैरे पण नॉर्मली, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे नॉनव्हेज वगैरे पण भरपूर असतं, त्याच्यामुळे नॉनव्हेज बनवायचं म्हटलं की लसणाचा म्हणजे मोठ्या प्रमाणात वापर होतो. आणि मग देशी लसणाची सर येत नाही ना कशाला, मग ते काय जबलपुरी वगैरे आणायचं मग ते नको वाटतं, भाजीला पण घालायची इच्छा नाही होते. मग त्याच्यामुळे थोडा एक्स्ट्रा लावतो आम्ही की वर्षभर आम्हाला खाऊन पुरेल आणि परत पुढच्या वर्षी नवीन लागणीसाठी थोडाफार शिल्लक राहील असा आम्ही तेवढाच लावतो. त्याच्यामुळे असं विकत किंवा असं कुणाला कुठे पाठवून द्यायचं किंवा घ्यायचं अशी काही सोय नाही होते बरं का. आणि इथं ना फक्त आत्ती रेगा पाडत नव्हता, तर ते गवत पण काढत होता मधलं सगळं, आणि तेवढं काढून पण त्यांचं स्पीड माझ्यापेक्षा जास्त होतं. आमच्या दोघींच्या मध्ये जवळजवळ 2 झाडाचं अंतर राहिलं होतं आणि मला पाठीमागे लसूण लावायला थोडा वेळ लागत होता. म्हणजे तसं पण एक एक कोडी हातात धरून लावायला थोडा टाईमच लागतो, पण आत्तीच्या आणि माझ्यामध्ये बरंचसं अंतर पडलं होतं. मग मला तेवढं कव्हर करायचं होतं, असं वाटत होतं पटपट लावून घेऊया. त्यात मुलांची मध्ये मध्ये लुडबुड होती ना, त्याच्यामध्ये थोडासा टाईम गेला आणि व्हिडिओ शूटमध्ये पण थोडा एक्स्ट्रा टाईम गेला मला.
ही बघा, तेव्हा खायसाठी लावलेलं होतं, म्हणजे घरी खायला आणलेलं ते उगवून आलेलं होतं, त्या आत्तीने तसंच लावलं होतं. आणि ह्याला आता गोट आले, गोट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. ह्याचं बी तयार होतं दादा, पण ही फुटीचा कांदा आहे ना, त्याच्यामुळे आत्ती म्हणतात लावलं ना ह्याचं बी तर सगळं कांदा फुटीचं उगवत्यात, हाय ना आत्ती?
असं गोल गोल मोठं कांदा घ्यायचं आणि ते असं कट करायचं.
हां,
जे मुळ्याकडली बाजू असते ती मुळी खाली करायची आणि ती कापलेली बाजू वर करून पुरायची.
वर हां, मग त्याचं बी धरते ते याला.
मग त्याचं बी करायचं.
अच्छा, ते गेल्या वर्षी लसणाच पुंचकं कसं आहे तिथं. <laughs> हां, नाही, मोसंबीच्या झाडाला फुलं लागली तिथं.
काय मोठं होतं आहे.
हे बा, <laughs> मध चाकून न्यायचा चालू याचा. खुरप तर ती लसूण लावताना तर म्हणणंच लक्ष गेलं. एवढ्या जवळून बघितलंय का असं मध काढून नेताना? आणि आपण किती आवडीने मध खातो, ह्यांनी तेवढं थोडं थोडं नेऊन ते कसं बनवत असतील या.
ती पलीकडची ओळ लावून झाले आणि दोन्ही ड्रिपच्या मध्ये चार चार लाईन केलेत. आता इथं माझं लावायचं आलं. इथं आता आणलेल्यातलं एवढाच राहिला लसूण. आणि इकडं आत्ती पुढं गेले. त्या आत्ती मला रेगा पाडून देतात, मी लावून घेते त्याच्यामध्ये. कांद्याला त्याचं काय बी धरून बी उपयोगाचं नाही म्हणताय, कशाला ठेवायचं आहे मग.
आणि इथं ना आता आम्ही जेवढा लसूण येताना आणला होता ना त्याच्यातला फक्त एक मूठभर लसूण शिल्लक राहिला होता आमचा लावायचा अजून. इकडं म्हणजे सुरूच होतं लावायचं, तोपर्यंत रोहिणीचा फोन आला की ताक वगैरे घेऊन येऊ काय म्हणून. मग तसं तर झालंच होतं म्हणून नकोच म्हणत होतो, पण ताक म्हटलं जाऊ दे, सगळेजण आहे तोपर्यंत शेतात जेवायला यायचं काही झालं नाही म्हणून म्हटलं ताक तरी घेऊया. तर मग इथं आता आमचं झालं शेवटच्या एक दोन झाडामधलं लावायचं होतं, तोपर्यंत रोहिणी आली ताक घेऊन, चकली वगैरे आणली होती तिनं खायला. तर त्याचा detail vlog Rohini vlog and फुडीजवरती तिनं अपलोड केलेला आहे, तर तिथं जाऊन नक्की पहा. आणि इथं मग काय झालं, आता आमचा लसूण लावून सगळा, आणि त्याच्यानंतर मग आम्ही मस्त इथं ताक आणि चकली वगैरे एन्जॉय केली. मळ्यात दिवाळीचा फराळ उरला सुरला सगळा खाऊन घेतला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया परत अशा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.